Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 29 मेच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे आता आपली कावेरी जी आहे ती ह्या सुलक्षणाला बोलते की मला थोडंसं बाहेर जायचं होतं, मी जाऊन येते. त्यावेळेस सुलक्षणा आता कावेरीला बोलते की हे बघ, तू ह्या घरची पाहुणी आहे, तुला कुठे जायचं काय करायचं ते तुझं तू बघ, आम्ही तुला काही म्हणणार नाही, असं सुलक्षणा ही कावेरीला बोलते. दुसरीकडे आता इकडे घरामध्ये पूर्णपणे सर्वजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात आणि सर्वजण आता तयारीमध्ये जेवण करणार असतात. तेवढ्यामध्ये आता काही बायका ज्या आहेत त्या ह्या सुलक्षणा हाय हाय असं म्हणत ह्या आपल्या सुलक्षणाच्या घराबाहेर येऊ लागतात, आरडाओरडा करू लागतात. आता बायकांचा एवढा आवाज का येतोय हे सर्व बघण्यासाठी घरातील जे काही विद्या, निशा, पौर्णिमा काकू आणि सुलक्षणा या सर्वजण घराच्या बाहेर येतात. तेवढ्यामध्ये ह्या बायका ज्या आहेत त्या बोलतात की या सुलक्षणा मॅडम ज्या आहेत त्यांना अटक झालीच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे, असं ह्या एकमेकींबरोबर खूप मोठमोठ्याने आरडाओरड करू लागतात. तेवढ्यामध्ये यश तिथे येतो. यश ह्या बायकांना बोलतो की तुम्ही इथे का आल्यात आणि कशासाठी आल्यात. तेवढ्यामध्ये ह्या बायका बोलतात की आम्ही महिला संघटनेकडून आलेलो आहेत आणि सुलक्षणा मॅडम विरुद्ध तक्रार आहे, त्यामुळे आम्ही इथे आलो आहे, असं पण इकडे ह्या बायका आता ह्या यशला सांगतात. तर विद्याला खूप मोठा धक्का बसतो. पौर्णिमा आणि यामीसुद्धा एकमेकीकडे बघतात. तर इकडे बायका लगेच बोलतात की या घरातील सुनांवर अत्याचार करतात, या घरातील सुनेनेच ही तक्रार नोंदवलेली आहे, असं जेव्हा सुलक्षणासमोर त्या बायका सांगू लागतात तेव्हा तर सुलक्षणाला खूप मोठा धक्का बसतो. यश बोलतो की काय? तेवढ्यामध्ये ही यमुना बोलते की घरातल्या सुनेने नेमकं कुणी ही तक्रार नोंदवली असेल असा प्रश्न पौर्णिमा काकू आणि यमुनाला पडतो. आता यमुना लगेच खूप रागाने विद्याकडे बघते. आता विद्या लगेच बोलते की अहो वंश, मी असं काहीच केलेलं नाही आहे, तुम्ही माझ्याकडे का बघताय? मी काहीची शपथ घेऊन सांगते की मी असं काही केलेलं नाही आहे, असं विद्या आता ही सर्वांसमोर त्या बायकांना आणि या यमुनाला सांगू लागते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा लगेच बोलते की अहो हे सर्व करण्याची अक्कलसुद्धा नाही ह्या विद्याकडे, मग ही कशी करू शकते हे सर्व? मला माहीत आहे हे सर्व विद्याने केलेलं नाही आहे, हे सर्व कुणी केलेलं आहे हे मला माहीत आहे, असं पौर्णिमा आता ह्या यशला सांगते. तेवढ्यामध्ये आता यश बोलतो की नेमकं कुणी केलं? आता पौर्णिमा लगेच बोलते की कावेरीने केलं हे सर्व, कावेरीच करू शकते हे सर्व, असं पौर्णिमा काकू यशला सांगतात. आता सुलक्षणाला तर खूप राग येतो. अहो मला सांगा, वहिनींविरुद्ध कंप्लेंट करायला आपल्या घरात दुसरं आहे तरी कोण? तिच्याच मनात वहिनींविषयी मनात राग आहे, तीच करू शकते हे सर्व, असं पौर्णिमा काकू या सुलक्षणासमोर बोलत असते. अहो एकटीच कायम त्या रूममध्ये एकटीच बसलेली असते ती, मग आजच कशी ती कारण काढून घराबाहेर गेली आहे ती? पटतंय ना तुला ह्या गोष्टी यश, मी सांगते त्या, असं पौर्णिमा काकू यशला बोलतात.
आता फक्त तिला घरी येऊ द्या कावेरीला, मग बघतेस मी तिला काय करायचं ते, असं पौर्णिमा काकू बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता या बायका लगेच बोलतात की अहो तुम्ही आमच्यासमोरच तुमच्या सुनाला इतकं काही बोलता, मग मला सांगा आम्ही नसल्यावर तुम्ही काय काय बोलत असाल त्यांना, हे दिसून येतं ना. असं इकडे आता ह्या ज्या काही बायका आहेत त्या पौर्णिमा काकूंना बोलत असतात. तर पौर्णिमा खूप टेन्शनमध्ये येते. त्यानंतर ह्या बायका बोलतात की आता फक्त तुमच्या सुनेला येऊ द्याच, मग बघूच आम्ही. तर आता यमुना जी आहे, यमुना बोलते की तुम्ही आत्ताच्या आत्ता चालते व्हा, नाहीतर बघा मग आमच्याच घरात येऊन आम्हाला धमकावता का. तर इन्स्पेक्टरसुद्धा आता ह्या बायकांच्या बरोबर आलेले असतात. ह्या बायका लगेच इन्स्पेक्टरला आवाज देतात. आता इन्स्पेक्टर समोर आलेले बघून इकडे सुलक्षणाला खूप मोठा धक्का बसतो. आता इन्स्पेक्टर म्हणजे हा या सुलक्षणाचा जावई, यमुनाचा मिस्टर म्हणजे मोहितच असतो. आता मोहितला बघून तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. यमुना लगेच मोहित समोर जाते आणि बोलते की अच्छा, या सर्व पाठीमागचा सूत्रधार तू आहे वाटतं, आता कळलं, मुद्दामून करतो ना तू हे सर्व आम्हाला त्रास देण्यासाठी, असं यमुना आता मोहितला बोलते. तर मोहित यमुनासमोर जाऊन उभा राहतो आणि बोलतो की यमुना, तू नेहमीच माझ्याबद्दल गैरसमज करून घेतलेला आहे आणि आजही करायला तू तयार झालेली आहेस. माझं काहीच नाटक नाही ह्यामध्ये, सिरियस मॅटर आहे हा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची. यश लगेच आता मोहितकडे बघतो. त्यावेळेस इकडे आता मोहित या यशला बोलतो की या घरामध्ये माविरुद्ध कुणीतरी तक्रार केलेली आहे आणि ह्या महिला संघटनेच्या कार्यकर्त्या आहेत, यांनी इथे बोलावलं मला म्हणून इथे यावं लागलं मला, असं मोहित आता ह्या यशला सांगू लागतो. विद्या खूप रडत असते, ही निशा पण रडत असते. मोहित बोलतो की तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, मी फक्त माझी ड्युटी करणार आहे. मा तुम्हाला आता माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला यावं लागेल, असं पण आता हा जो काही आपला मोहित आहे तो मला बोलू लागतो. तर यमुना आता ह्या मोहितकडे बघते. मोहित आता ह्या लेडीज इन्स्पेक्टरला बोलतो की चला यांना घेऊन चला. त्यावेळेस इकडे यमुना आणि विद्या या दोघीही सुलक्षणाला हात लावून द्यायला काही तयार नसतात. यश पण नाही. यश ह्या लेडीज कॉन्स्टेबलला बोलतो की अजिबात माझ्या आईला कुणी हात लावायचा नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे मोहित यशला बोलतो की प्लीज यश तू बाजूला हो. तर यश बोलतो की मा कुठेच जाणार नाही. तेवढ्यामध्ये सुलक्षणा यशला बोलते की थांब यश, मला कधीच वाटलं नव्हतं की हा दिवस बघायला मिळेल मला. मला खरोखर माझ्या चांगुलपणाचं काय फळ मिळालं हे मला चांगलंच दिसून आलं. मी त्या मुलीला चांगुलपणामुळे घरात घेतलं आणि आज तिने माझ्यावर ही अशी वेळ आणली, असं सुलक्षणा आता ही यशला सांगत असते. त्यानंतर सुलक्षणा ही आता या इन्स्पेक्टरला बोलते की चला मला घेऊन. आता लेडीज कॉन्स्टेबल ज्या असतात त्या या सुलक्षणाचा हात धरून तिला घेऊन जात असतात. तेवढ्यामध्ये ही यमुना खूप रडत असते, निशा पण रडत असते. तर आता ही सुलक्षणा खूप रागावलेली असते. सुलक्षणा त्यांना गप्प बसण्यासाठी सांगते. पौर्णिमा काकूसुद्धा बघत असतात. आता सुलक्षणा बोलते की कुणीच मध्ये यायचं नाही अजिबात, त्यांना त्यांचं काम करू द्या, असंही ही सुलक्षणा जी आहे ती सर्वांना सांगते. यश आपल्या आईला बोलतो की अगं मा, तू काय बोलतेस हे तुला समजतंस का? आता इकडे सुलक्षणाला सर्वांसमोर घेऊन चालवलेलं असतं. यमुना व पौर्णिमा तर खूप रडत असतात, विद्यासुद्धा खूप रडत असते. त्यानंतर इकडे सुलक्षणा धर्माधिकारी हाय हाय असं ह्या बायका म्हणत असतात. पौर्णिमा लगेच बोलते की हे सर्व त्या कावेरीमुळे झालंय, खोटारडी कुठली, देव त्या कावेरीला कधीच माफ करणार नाही असंही पौर्णिमा काकू रडतच बोलत असते. तेवढ्यात संदीप लगेच बोलतो की चला आपण आत्ताच्या आत्ता लगेच पोलीस स्टेशनला जाऊयात. विद्या आणि घरातील सर्वजणी खूप रडत असतात. इकडे यमुना पण रडत असते आणि आता संदीप आणि यश दोघेही इकडे पोलिसांच्या गाडीमागे गेलेले असतात. तर यमुना आता बोलते की अशी कशी कंप्लेंट केली. विद्या पण खूप रडत असते. विद्या लगेच बोलते की गुन्हेगारासारखं घेऊन गेलेत आईंना ते. निशा मला एक सांग, मी ऐकलं की पोलीस स्टेशनमध्ये मारतात हे बरोबर आहे का गं? मला तर मारणार नाही ना गं, असं विद्या ही निशाला विचारते. तर निशा बोलते की नाही नाही, असं काही बोलू नको. आता ही विद्या लगेच देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की देवी माते मला सुखरूप ठेव, त्यांची मदत कर, आमच्या माला मारून देऊ नको, असं पण विद्या रडतच हात जोडून देवी मातेला सांगत असते. तेवढ्यामध्ये यमुना बोलते की बंद करा तुमची ही नाटकं, मला काही होणार नाही आहे समजलंस? अशाच कडक शब्दामध्ये ही यमुना जी आहे ती बिचाऱ्या विद्याला धमकावत असते. तेव्हा विद्या हळूच तिच्याकडे बघत राहते. आता इकडे ही आपली विद्या जी आहे ती या यमुनाला बोलते की वंस, मी काहीच केलेलं नाही आहे, तुम्ही माझ्याकडे का रागाने बघताय, नेमकं कंप्लेंट कुणी केली तेच माहीत नाही, असं विद्या आता या यमुनाला बोलते. नंतर विद्या आता हळूच या पौर्णिमाकडे बघते. पौर्णिमा लगेच बोलते की माझ्याकडे बघू नको. यश आणि संदीप दोघे इकडे पोलीस स्टेशनला येतात. मोहित आता त्यांची समजूत काढत असतो. मोहित त्यांना सांगतो की ही महिला संघटनेची तक्रार आहे, त्यामुळे मला इथे घेऊन यावं लागलं. तुम्ही एक काम करा, मी आता जामीन मिळवण्यासाठी प्रयत्न करा, असं मोहित आता ह्या यशला सांगत असतो. तेवढ्यात संदीप तिथे येतो. संदीप लगेच बोलतो की यश, अरे त्या सरांचा फोन स्विच ऑफ लागतोय आणि त्यांना इथे यायला 4-5 दिवस लागणार आहे, असं संदीप जेव्हा यशला सांगतो तेव्हा यश खूप टेन्शनमध्ये येतो. सुलक्षणा हे सर्व ऐकत असते. दुसरीकडे आता मोहित पण खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण जे काही वरचे सर असतात तेच आता येण्यासाठी 4-5 दिवस लागणार म्हटल्यावरती आता काय बोलावं आणि काय नाही असं मोहितच्या मनाला वाटत असतं. दुसरीकडे आता त्या सुलक्षणाजवळ जी काही बाई असते ती ह्या सुलक्षणाला विचारते की अगं तू सुनेला नेमकं काय त्रास देत होती, तू काही हुंडा मागितला की काय तुझ्या सुनेला, त्यामुळे तुला इथे आणलंय, 20 लाख मागितला की 50 लाख मागितला, असं ही बाई आता सुलक्षणाला विचारत असते. परंतु सुलक्षणा ही काहीच बोलायला तयार नसते. त्यानंतर इकडे ही बाई बोलते की तुमच्यासारख्या मोठ्या लोकांची खूप आशा मोठी असते गं, हुंडा नाही दिला म्हणून मारलं की काय सुनेला, असंही बाई आता सुलक्षणाला विचारत असते. परंतु सुलक्षणा काहीच बोलायला तयार नसते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की कावेरी आता बाहेर गेलेली असते, ती घरात येते. तेवढ्यामध्ये कावेरी सर्वांना बोलते की तुम्ही माझ्याकडे का बघताय असं? तर यमुना बोलते की तुला माहीत नाही का काय झालं, आमच्याकडे असं का बघतेस? अगं तुझी ही भोळेपणाची नाटकं बंद कर, आमच्यासमोर नाही चालणार अजिबात, असंही यमुना आता कावेरीला बोलते. तर कावेरीला नेमकं समजत नाही की काय झालं असेल. कावेरी आता आपल्या मनाशी बोलते की यांना माझं सत्य समजलं की काय, असं कावेरीचं मन कावेरीला सांगतं. नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. कावेरी आता यमुनाला विचारते की काय झालं सांगा ना. तेवढ्यामध्ये यमुना बोलते की तू माविरुद्ध पोलीस कंप्लेंट केली ना? तेवढ्यामध्ये ही कावेरी बोलते की काय कंप्लेंट? तेवढ्यामध्ये इकडे ही यमुना बोलते की आज तुझ्यामुळे पोलीस आले आणि मला अरेस्ट करून घेऊन गेले, तुझी हिंमत कशी झाली गं हे करायला, असं यमुना ही कावेरीला विचारते. तर कावेरीच्या हातात ज्या काही पिशव्या असतात त्या लगेच खाली पडतात आणि लगेच बोलते की कसली कंप्लेंट आणि कसलं काय. यमुना बोलते की तुझी ही नाटके बंद कर, ही सर्व नाटके तुझीच आहे, तुला आम्हाला उद्ध्वस्त करायचं आहे का? कंप्लेंट करायची आहे का आमची? नाव खराब करायचं आहे ना आमचं? जा कर, तुला काय करायचं ते कर, असं यमुना ही आता ह्या आपल्या कावेरीला बोलत असते. तुला मंत्रालयात जायचं असेल तरी जाऊ शकतेस तू, तुला हवं ते करू शकतेस तू, आमचं काहीच म्हणणं नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या ह्या सर्व गोष्टींना आम्ही घाबरणाऱ्या नाही ते, समजलंस का? मला फक्त घरी परत येऊ दे, नाही तुझी धक्के मारून घरातून हक्कलपट्टी केली तर नावाची यमुना नाही, असं यमुना ही कावेरीला बोलते. तर कावेरी बोलते की प्लीज तुम्ही मला सांगा काय झालं. तर विद्यावहिनी आता लगेच कावेरीला बोलते की अहो महिला मुक्तीच्या बायका आल्या होत्या, पोलीस आले होते घरी, आपल्या माला पोलीस स्टेशनला घेऊन गेले ते, असं विद्यावहिनी आता ह्या कावेरीला सांगतात. त्यांना असा फोन गेला होता की ह्या घरातील सुना ज्या आहेत ना त्यांना मा छळतात म्हणून ते माला घेऊन गेले, असं कावेरी आता ह्या रडतच आपल्या कावेरीला सांगते. त्यावेळेस इकडे ही निशा लगेच बोलते की अशा घरच्या लोकांना 100% शिक्षा करतात ती लोकं. कावेरी वहिनी तूच पोलिसांना फोन केला होता का, खरं सांग, असंही आपली निशा जी आहे ती कावेरीला विचारते. तर यमुना बोलते की अगं कशाला विचारतेस हिला, हिने सर्व केलंय, आत्ताच्या आत्ता जायचं आणि कंप्लेंट मागे घ्यायची, ते जर जमत असेल तरच तू इथे थांबायचं, असं यमुना ही कावेरीला बोलते. जर मला त्रास झाला तर मी तुला सोडणार नाही, निघ चल, असं यमुना आता कावेरीला बोलते आणि धक्का देऊन आता तिला बाहेर काढत असते. तर कावेरीला खूप टेन्शन आलेलं असतं. तर पौर्णिमा तिच्याकडे खूप रागाने बघते. आता बिचारी कावेरी, तिला सुचत नाही की काय करावं. कंप्लेंट तर तिने केलेली नसते, परंतु आता तिच्यावर हे सर्व आरोप लावलेले असतात. यश हा इकडे पोलीस स्टेशनलाच असतो. इकडे ही सुलक्षणा आतमध्ये बसलेली असते. त्यावेळेस इकडे आता संदीप आणि यश तिथेच असतात.
हा यश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आईला खूप त्रास होतोय. मोहित लगेच बोलतो की मला जामीन मिळाल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही आहे. त्यानंतर इकडे आता हा मोहित आहे तो विचार करू लागतो. सुलक्षणा विचार करू लागते की या मुलीमुळे आज मला हे सर्व गोष्टी कराव्या लागतात. त्यानंतर आता ही जी काही आपली कावेरी आहे ती ॲडव्होकेट गोरेंना भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा आता तिला जी काही अपॉइंटमेंट घ्यायची असते त्यासाठी घेतली की नाही असं विचारू लागतात. तर इकडे आपली जी काही कावेरी आहे ती बोलते की अहो तुम्ही मला अडवू नका, मला जायचं आहे ॲडव्होकेट गोरेंना भेटायला. आता इकडे ही कावेरी लगेच ॲडव्होकेट गोरे यांना भेटण्यासाठी त्यांच्या केबिनमध्ये येतात. त्यानंतर आता इकडे ह्या ॲडव्होकेट गोरेंचा PA जो असतो तो ह्या कावेरीला बोलतो की अहो ह्या मॅडम विदाऊट अपॉइंटमेंटच्या इथे आलेल्या आहेत, यांना कसं आतमध्ये घ्यायचं? तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की अहो माझ्या सासूबाई सुलक्षणा धर्माधिकारी आणि मी आहे कावेरी धर्माधिकारी, त्यांची मी सून आहे. गोरे वकील जे असतात ते आपल्या कावेरीला खुर्चीवरती बसण्यासाठी सांगतात आणि लगेच बोलतात की काय झालं सांगा. आता इकडे ही कावेरी जी आहे ती आता ह्या वकिलांना सर्व घडलेला प्रकार सांगत असते. वकील सर्व कान देऊन ऐकत असतात. वकील लगेच बोलतात की हे बघा, महिला मुक्ती संघटना आणि पोलीस हे दोघे जर एकत्र आलेले असले ना तर ही केस खूप स्ट्रॉंग होणार आहे, असं पण वकील आता या कावेरीला सांगतात. तर ठाम मत असं आहे की तुमच्या सासूबाई जर तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही कशाला केस माघारी घेताय? अहो त्यांचा सोडवण्याचा तर प्रयत्नच करू नका, यांना अशांना शिक्षा झालीच पाहिजे, असं पण इकडे वकील आता या कावेरीला बोलतात. तर कावेरी बोलते की अहो त्यांनी आम्हाला असं छळलेलं नाही आहे, मी आणि माझी जाऊ अगदी व्यवस्थित आहे, हे सर्व कुणीतरी मुद्दामून करतंय, असं पण इकडे कावेरी आता या गोरे वकिलांना सांगू लागते. दुसरीकडे यमुना आणि पौर्णिमा ह्या रूममध्ये असतात. जो काही मॅटर झालेला असतो यामध्ये या पौर्णिमा काकूचाच हात असतो. तिने सर्व काही सत्य सांगितलेलं असतं. महिला मुक्तीवाल्यांना फोन करून तिनेच हे सर्व सांगितलेलं असतं आणि त्यामुळे बिचाऱ्या कावेरीवरच ते आरोप लावलेले असतात. नंतर इकडे ही कावेरी आता वकिलांना बोलते की सर मी माझं स्टेटमेंट देते, माझ्या माविरुद्ध आमच्या काहीच तक्रार नाही आहे, आम्ही दोन्ही सुना तुम्हाला स्टेटमेंट देतो, प्लीज फक्त आमच्या माला सोडवा तुम्ही, असं पण इकडे ही कावेरी आता या गोरे वकिलांना रिक्वेस्ट करू लागते. दुसरीकडे यश आता खूप रिक्वेस्ट करून समोर फोनवर आता या सरांशी बोलत असतो की माझ्या माला सोडवा. बोलतो की काय करावं आता, काही डोकं चाले ना. तर मित्रांनो आता कावेरी आणि यश दोघे ह्या सुलक्षणाची सुटका नेमकं कशी करणार? दुसरीकडे आता यश हा खूप भडकलेला असतो. यश बोलतो की मी सोडणार नाही कावेरीला अजिबात, ती चिकूची आई पण नाही आहे आणि कावेरी म्हणून घरात आली आहे त्या. आता हा यश रूममध्ये जातो आणि त्या कावेरीच्या जेवढ्या काही साड्या असतो तेवढ्या बॅगमध्ये घालत असतो. दुसरीकडे आता सुलक्षणाची सुटका होते आणि सुलक्षणा घरी येते. त्यानंतर सुलक्षणा घरी आल्यानंतर देवासमोर एक खूप मोठा तांब्या पाणी भरून घेऊन येते आणि आपल्या डोक्यावर टाकून तिथेच देवीसमोर स्नान करू लागते.
तर इकडे आता कावेरी ही पोलिसांना घेऊन घरी आलेली असते, तेव्हा पौर्णिमा तिच्यावर खूप भडकते. पौर्णिमा बोलते की तुला इथे यायची काय गरज होती, कशाला आम्हाला त्रास द्यायला येतेस ग सारखी सारखी, असं ही पौर्णिमा आता ह्या आपल्या बिचाऱ्या कावेरीला बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.